नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण घरच्या घरी fruti तसेच maza कसा बनवायचा हे बघणार आहोत. तुम्ही याला fruti म्हणू शकता, mazaही म्हणू शकता. तर चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe करून घ्या, रोज नवनवीन रेसिपीज असतात. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक कच्चा मँगो घेतलेला आहे आणि त्याची वरची साल काढून घेतलेली आहेत आणि एक पिकला मँगो घेतलेला आहे, त्याचीसुद्धा वरची साल काढून घेतलेली आहे. आपल्याला याच्या स्लायसेस ज्या आहेत छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायच्या. तर या पद्धतीने तुम्ही लांब स्लायसेस कट केल्या आणि नंतर छोट्या छोट्या केल्या तरीही चालेल, पण या पद्धतीने कराल म्हणजे पुन्हा तुम्हाला छोट्या स्लायसेस करायची गरज पडणार नाही. बघू शकता अगदी सहज सोपी पद्धत आहे. या पद्धतीने करून घेतल्या आणि नंतर पिकल्या आंब्याच्यासुद्धा मी अशा स्लायसेस करून घेतलेल्या आहेत. तर या प्रकारे आपल्याला पल्प जो आहे मँगोचा तो काढून घ्यायचा आहे आणि एका मँगोपासून किती fruti होणार तर बघू शकता तुम्ही, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. घरच्या घरी आपण लहान मुलांना बाहेरची fruti दिल्यापेक्षा घरच्या घरीच fruti बनवा आणि फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर पल्प जो आहे तो काढून घेतलेला आहे आणि ज्युसरच्या भांड्यामध्ये हा पल्प टाकून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला कच्च्या कैरीचासुद्धा पल्प टाकून घ्यायचा आहे, सॉरी त्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्सीमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहेत. तर याची सॉफ्ट अशी पेस्ट करून घ्यायची आहेत. बघू शकता या पद्धतीने एकदम सॉफ्ट करायचे आहेत आणि भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे आहेत आणि साधारण आपल्याला पाच मिनिट हे जे आहेत परतून घ्यायचे आहेत. लो फ्लेमला ठेवायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकायची आहेत. तर बघू शकता या पद्धतीने परतून घ्यायचं आणि साखर यामध्ये टाकली की लगेच विरघळूनसुद्धा जाते. तर साधारण इथे तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही साखर टाकू शकता. आपण बघतो की मार्केटमध्ये maza fruti जास्त काही गोड राहत नाही, त्यामुळे इथे मी साखर कमी वापरलेली आहेत, म्हणजे एक वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तुम्ही जास्त साखर ॲड केली तरीही चालेल. बघू शकता या पद्धतीने लवकर साखर यामध्ये विरघळूनसुद्धा जाते आणि या पद्धतीने करून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं. सॉरी, पहिले यामध्ये लिंबू टाकायचं, अर्धा लिंबू टाकायचं पिळून. तर लिंबूचा रस मी यामध्ये टाकून घेतलेला, परतून घ्यायचं, साधारण चार ते पाच मिनिट होऊ द्यायचं आणि झाल्यानंतर काय करायचं की हे थंड होऊ द्यायचं या पद्धतीने आणि एका बाउलमध्ये थंड झाल्यानंतर हे काढून घ्यायचं आहे. बघू शकता की थंड झालेलं आहे आणि एका बाउलमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. काढून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे थंड पाणी. maza fruti जे आहेत एकदम या पद्धतीने थोडी घट्ट झाली होती, त्यामुळे मी परत यामध्ये पाणी टाकलेलं.
मध्ये जे आहेत एवढं पाणी पुरेसं आहे, त्यामुळे मी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. तर या पद्धतीने माझा फ्रुटी तुम्ही घरीच बनवू शकता आणि स्टोअर करून ठेवू शकता. तर रेसिपी आवडल्यास प्रगती easy kitchan चॅनलला subscribe करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि लहान मुलांसाठी नक्की करून बघा. Thank you.